नमस्कार मित्रांनो, मी माझं जेवण झालं आणि माझी खिचडी खूप फेवरेट आहे. आणि तुमचं जेवण झालं का? माझं तर झालं. आणि ना खूप भूक लागलेली म्हणून मी खाल्लं आणि तू आणि केळी खाल्ली आणि के- केळीचे वेपर्स खाल्ले. मला पण लय आवडतात. तुम्ही जेवला का? आणि तुम्हाला एक तुमच्यासाठी एक मी डान्स घेऊन आलोय, तो डान्स कंटिन्यू बघा. आता माझी तब्येत बरी नाहीये, मी औषधं खाल्ली आणि ना आज पण मला बरं नाही वाटत आहे, म्हणून आज मी शाळेला सुट्टी मारली, म्हणून मी आता व्हिडिओ बनवतोय. पण लय उशीर झाला मला व्हिडिओ बनवायला, म्हणून मी व्हिडिओ बनवतोय. आता आता मी खूप थकलो, आता मी आराम करणार थोडासा, आता मी झोपणार. तर मित्रांनो, मी अजून डान्स केलाय, कसला मस्त मस्त केलाय ले. महादेवाचं गाणं होतं, शंकरचं ओम आणि ना महादेवाचं बम भोले शंकरचं. आणि हा एक मिनिट. तर मित्रांनो, मी माझा व्हिडिओ बनवतोय आणि ना आज मी ना माझा व्हिडिओ संपला. आता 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 मी झोपणार, मी खूप थकलो म्हणून आता मी झोपणार आहे.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां ढमढमढमढमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवं शिवं शिवं। जटाकटाः सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्ष।
धोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो विनोद मे तु वस्तुनि. जटाभुजङ्गपिङ्गळस्फुरत्फणामणिप्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्तसिन्दुरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरि मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरि. ॐ नमः शिवाय.
मित्रांनो, मी माझ्या कमेंटमध्ये डान्स केलाय. कंटिन्यू बघत राहा कसला डान्स केलाय. कसं वाटलं तर कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. बाय. जय भारत.